ब्रेकनंतर Zero Hour मध्ये आपलं पुन्हा स्वागत. लोकसभेतील निकालांचा आगामी विधानसभा निवडणुकांवर कसा परिणाम होईल याची चर्चा आपण ब्रेकच्या आधी करत होतो. याच विषयावर आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेला कौल पाहूयात आणि त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरवर. आजचा आपला दुसरा प्रश्न सांगते. लोकसभेच्या निकालांच्या पार्श्वभूमीवर राज्यात आज निवडणुका झाल्या तर कोण सत्तेत येईल? एकूण अठ्ठ्याण्णव हजार मतं युट्यूबवर, वीस टक्क्यांनी म्हटलंय mahayuti, ऐंशी टक्क्यांनी महाविकास आघाडी. इंस्टाग्रामवर एकूण चार हजार मतं, पंचेचाळीस टक्क्यांनी mahayuti, पंचावन्न टक्क्यांनी महाविकास आघाडी. फेसबुकवर एकूण दीड हजार मतं, एकसष्ट टक्क्यांनी mahayuti, एकोणचाळीस टक्क्यांनी महाविकास आघाडी. बघूया एक्सचा कौल. सत्तावीस टक्क्यांनी mahayuti, त्र्याहत्तर टक्क्यांनी महाविकास आघाडी. आता निवडणुका झाल्या तर महाविकास आघाडीला ॲडव्हान्टेज आहे हे या लोकसभेच्या निकालाचे आकडे बघितले तर लक्षात येतं. याच मुद्द्यावर नाना पटोलेंपासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत सर्व प्रमुख नेते भर देत आहेत. भाजप समोर जिंकायचं असेल तर विरोधकांना कसबा पॅटर्न राबवावा लागणार होता आणि नेमकं तेच इंडी आघाडीच्या निमित्तानं देशभर होताना दिसलं. त्याचा परिणाम म्हणजे भाजपला दोनशे बहात्तरच्या आत रोखण्यात विरोधकांना यश आलं. भाजपला यशस्वी होण्यासाठी चिंचवड पॅटर्नची गरज होती, पण तिसरा उमेदवार देऊन विरोधी मतांमध्ये फूट पाडणं त्यांना जमलं नाही. त्याचा फटका महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेशात बसला. आता लोकसभेच्या निकालामुळे आत्मविश्वास वाढलेली मविआ राज्यात विधानसभेला समोर जाण्यासाठी उत्सुक आहे. भाजपला रोखण्याचा फॉर्म्युला त्यांना सापडला आहे. लोकसभेचा ट्रेंड कायम राहिला आणि राज्यातील आत्ताचं वातावरण बघितलं तर सध्या तरी ॲडव्हान्टेज महाविकास आघाडी आहे असंच म्हणावं लागेल. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेतल्याचा भाजपला लोकसभेत फार फायदा झाला नाही. विधानसभेला वेगळं चित्र दिसावं यासाठी महायुतीला प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. महाविकास आघाडी गाफील न राहता एकजुटीनं काम करेल का? मविआच्या जाळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग महायुतीला सापडेल का? याकडे आपलं लक्ष असेल. या बातमीसोबत Zero Hour मध्ये आज इथेच थांबूयात. उद्या संध्याकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी पुन्हा भेटूयात. पाहत रहा ABP Maza.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.